Rahuri तहसील परिसरातून डंपर चोरी करणारे तीन आरोपी 9 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. राहुरी तहसील परिसरात उभी केलेली विना नंबरचा पांढऱ्या करड्या रंगाचा डंपर कोणीतरी अज्ञात आरोपीने चोरून नेला आहे. याबाबत फिर्यादी श्री प्रशांत सयाजी औटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या आहेत. वर नमूद सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार दीपक घाटकर, फुरकान शेख, भीमराज खरसे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गोडसे यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा डंपर घेऊन डोंगरगण जाणाऱ्या रोडवर पिंपळगाव तलावाजवळ आले असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने तत्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता त्या ठिकाणी एक डंपर उभा असून त्याच्याजवळ तीन इसम उभे असलेले दिसून आले. तेव्हा पथकाची खात्री होताच त्यांना ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव भगवान गोवर्धन कल्हापुरे, सोमनाथ नामदेव ठाणगे, अविनाश भिकन विधाते असे असल्याचे सांगितले. त्यांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता आरोपी नामे सोमनाथ ठाणगे यांनी सांगितले की डंपर मालक भगवान गोवर्धन कल्लापुरे यांच्या सांगण्यावरून आम्ही राहुरी तहसील परिसरातून सदरचा डंपर चोरी केला असल्याचे सांगितले आहे. त्यांचे 9 लाख रुपये किमतीचा एक विना नंबरचा डंपर जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपीस राहुरी पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्याच्या तपासकामी आरोपी व मुद्देमाल हजर करण्यात आला असून पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करत आहे.